अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आज आम्ही निघालो आहोत kaij येथे. घोंगडी बैठक आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब येणार आहेत, त्याकरिता आम्ही निघालो आहोत. तर प्लीज बघायला पुढे विसरू नका.
आणि सर्वांनी थोडं थोडं पुढे चालू. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा तुम आगे बढ़ो. बाबांच्या समोर
एकदा जोरात टाळ्या, जोरात टाळ्या, टाळ्या जोरात. शाबास, शाबास, जोरात टाळ्या. शाबास. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
स्टेजवर
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
मीडियावाल्यांना सुद्धा विनंती आहे,
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
गर्दी करू नका.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
येणार नाही. महिलांच्या
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
या ठिकाणी होणार.
मनोज दादा जरांगे पाटील
आपण बसून घ्यायचं. प्रथम संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करताय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
हे पहा, सर्व बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे. आपल्याकडे सोशल मीडिया बांधवाची टीम आहे, त्यांना या ठिकाणी नेट कमी पडत असल्यामुळे आपण सर्वांचे मोबाईल एरोप्लेन मोडवर टाकायचे. सर्वांनी एवढं सहकार्य करा, कारण त्यांना नेट कमी पडायला लागले. फ्लाइट मोड म्हणा, फ्लाइट मोड.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
यानंतर फक्त शाहीर मनोजदादाच्या जीवनावर रचलेले गीत फक्त सादर करतील. नंतर.
शपथ घेऊन एकजुटीची शपथ घेऊन संघर्ष योद्धा पुढे आला. घोंगडी बैठक घेऊन सारा समाज एकच केला. घोंगडी बैठक घेऊन सारा समाज एकच केला. घोंगडी बैठक घेऊन सारा एकजुटीची शपथ घेऊन, एकजुटीची शपथ घेऊन संघर्ष योद्धा पुढे आला. घोंगडी बैठक घेऊन सारा समाज एकच केला. घोंगडी बैठक घेऊन सारा समाज एकच केला. खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हे गाणं दादाच्या संघर्षाचं गाणं आहे, लक्ष असू द्या. अहो अठरा पगड जाती, इथं सगळे गोळा होती, इथं सगळे गोळा होती. छत्रपतींचा आशीर्वाद पाठी, छत्रपतींचा आशीर्वाद पाठी, जनकल्याण करण्यासाठी. वाघ वाघ महाराष्ट्र हा जरांगे पाटील म्हणती तयारा. घोंगडी बैठक घेऊन सारा समाज एकच केला. घोंगडी बैठक घेऊन सारा.
देतील. आज राज्यात आज राज्यात एक महत्वाचा संदेश केज तालुक्यातल्या बांधवांनी घातला. तो संदेश असा आहे, दोन वाजताची बैठक आठ वाजता सुरू झाली तरी एकही मराठा जागा झाला. यातूनच संदेश जातो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेतलं पाहिजे मराठे काय करू शकतो.
जर मराठे जर या मंगल कार्यालयात आणि या मैदानात उभा असतील आणि ते जर हलणार नसले तर यातून सरळ सरळ संदेश आहे, आरक्षण द्या, नसता तुमची सत्ता घालवल्याशिवाय मराठे हटणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचं नाव घ्यायचे तुम्हाला बोलायची आमची इच्छाच नाही, पण आमचा नाविलाज आहे, त्या सत्तेवर तुम्ही बसलात म्हणून आम्हाला नाव घ्यावं लागतं. नसता तुमचं नाव शंभर पिढ्या तरी मराठ्यात तोंडावर घेणार नाहीत, पण आमचा नाविलाज. एवढा मोठा मराठ्यांचा जनसमुदाय असताना, मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सुरू असताना, अरे शेट झाला असला तर बस काय काय करतो, लय अवघड कार्यक्रम. सेट करायचा आणि त्या करा, कॅमेरे सेट करा आणि बस. हे चांगल्या चांगल्या तुरंत टेकून दिलं नाही, हे लय अवघड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना या kaij नगरीतून पुन्हा सावध करतो, मराठा समाज आरक्षणाशिवाय बाजूला हटू शकत नाही. त्यापेक्षा तुम्ही षडयंत्र न करता मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका. तुम्ही एकच धडाका धरलाय, तो म्हणजे मराठा समाजाच्या विरोधात.